जय हिंद जय आबा भाटीमिऱ्या. आर्यन असेल चढाईसाठी. पहिल्याच चढाईमध्ये गारद केलं त्या आर्यनला. आर्यन याला हे आव्हान थोडं तगडं असेल. येथे कुठेतरी आणि नजरहटी दुर्घटना घडली. कधी मारलं ते समजलं नाही त्या खेळाडूला, प्रेक्षकांना सुद्धा समजलं नसेल. एक रॅपिड गतीने केलेली चढाई अजिंक्य पवार यांची. जबरदस्त चढाई पाहायला मिळते. अजिंक्य पवार पहिली चढाई ज्या गतीने मारली होती, मला वाटतं लवकर सामना संपवण्याच्या उद्देशाने मारलेली चढाई होती. शानदार कामगिरी केली होती आणि ते अजिंक्य पवारला जबरदस्त पकड झाले. खरोखरच कौतुकास्पद पकड झाले ते अजिंक्य पवार याचे. अजिंक्य सारख्या मोठ्या खेळाडूला बाद करण्यात यश आलंय. आर्यन हे इथे मात्र चांगले गुण मिळवावे लागतील. जबरदस्त गुण, पहिली गुण टिपल्याचा दावा करतोय. पाहूया किती गुण मिळतोय. कमालीची कामगिरी झाली, शानदार कामगिरी, गुण मिळालाय.
एवढं इकडं नंतर इकडं आलं.
आता मात्र आर्यनने कुठेतरी सुरुवात केली. 4 नंबरचा चढाईपटू ज्याने मागच्या सामन्यामध्ये जबरदस्त कामगिरी केली होती, सामना वीराचा किताब पटकावला होता असं खेळाडू. त्याचप्रमाणे आर्यनला देखील तीच पुनरावृत्ती करावी लागेल. गुण टिपलाय. मला वाटतं सूरजला टिपल्याचा दावा केला जातोय आणि सूरज बाद होतोय. या महत्वाच्या सामन्यामध्ये सूरज याच्याकडून चांगली कामगिरी होणं गरजेचं असेल. चेतन गोताड असेल चढाईसाठी, नीरज असेल चढाईसाठी. जबरदस्त चढाईपटू असेल वाघजाई कोलकेवाडी संघाचा. खोलवर चढाई करतोय. चेतनच्या दिशेने चालू असलेली चढाई आणि ते खरोखरच कौतुकास्पद चढाई म्हणावी लागेल ती नीरज याची. 3 गुण मिळवले, सुपर रेड झाली ती नीरज याच्या माध्यमातून. आर्यनने कुठेतरी कमबॅक करणं गरजेचं असेल. अजिंक्य असेल चढाईसाठी.
आणि जबरदस्त चढाई. अजिंक्यला मला वाटतं सुरुवातीला रोखलं होतं, पण आता रोखणं कुठेतरी कठीण पडतंय. थर्ड रेड असेल आर्यनसाठी, इथे गुण मिळवावाच लागेल आर्यन याला. जबरदस्त कव्हर पकड झालेली आर्यन याच्यासाठी, आर्यन बाद होतोय. अजिंक्य असेल चढाईसाठी पुन्हा एकदा वाघजाई कोलकेवाडी संघाचा तारा असेल अजिंक्य पवार. 2-2-1-2 अशी फळी सजवली अजिंक्यसाठी. अजिंक्यला रोखणं कुठेतरी कठीण पडतंय.
आणि या ठिकाणी थर्ड रेड आहे. चढाई करण्यासाठी आलाय तो एक उंच पुऱ्याचा खेळाडू आर्यन कांबळे, जयाबा जैन भाटीमिऱ्या संघाचा. दो डायरेक्ट आहे, निदर्शक पार केले. 7 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते वाघजाई कोलकेवाडी संघाच्या दरम्यान चढाई चालू ठेवले. पाहू या ठिकाणी कुठल्या परिस्थितीत गडी बाद करण्यात करावाच लागेल. आणि पाहू या ठिकाणी सांगत असताना सुरेख अशी चढाई केली आणि मध्यरक्षक हाताने टिपला आणि बाद केलंय ते वाघजाई संघाच्या खेळाडूला. दरम्यान चढाई करण्यासाठी एक यशस्वी असा चढाई या आधीच्या सामन्यामध्ये त्याने सामनावीर म्हणून पटकावला होता. या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई, कोपरक्षकाला हाताने टिपण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा आणि झटापट या ठिकाणी पाहायला मिळाला. यशस्वी अशी चढाई पकड म्हणता येईल ती जयाबा जैन भाटीमिऱ्या संघाच्या कोपरक्षकाने पाहायला मिळाली आणि एक गडी बाद केलाय तो वाघजाई संघाच्या चढाईवीराने.
भेटणार नाही रे एकट्याला.
दरम्यान चढाई करण्यासाठी जय जैन भाटीमिऱ्या संघाचा 9 नंबर चढाईवीर 7 खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई चालू या ठिकाणी खोलवर चढाई बोनस मारला तितक्याच प्रकारे सुरेख अशी पकड केली जाते ती वाघजाई कोलकेवाडी संघाच्या खेळाडूकडे पाहायला मिळाली. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु बोनसचा पाय टाकला तेवढ्यात तो टर्न मारून त्या चढावीराला मैदानाच्या बाहेर टाकला. दरम्यान चढाई करतो तो अजिंक्य पवार, प्रो कबड्डीमध्ये खेळलेला हा खेळाडू दरम्यान चढाई करतो. खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया, 2 खेळाडू मैदानामध्ये आहेत. पाहूया दोन्ही खेळाडूंना बाद करतो का या ठिकाणी झटावर पाहायला मिळेल. अतिशय सुरेख अशी पकड पाहायला मिळते का पाहूया, परंतु तितक्याच चपळाईने चढाई करतोय तो एक नावाजलेला असा महाराष्ट्रातील खेळाडू अजिंक्य पवार आणि दोन्ही खेळाडू बाद केले त्या चढाईमध्ये अजिंक्य पवारने
तुला ह्याच्यात आलं का?
आणि ऑल आउट होतोय तो जय जैन भाटीमिऱ्या संघ पुन्हा एकदा नव्याने मैदानामध्ये आलाय. दरम्यान चढाई करतो तो आर्यन कांबळे. आर्यन कांबळे देखील आहे. अरे अतिशय सुरेख अशी पकड आपल्याला पाहायला मिळते अजिंक्य पवार कडून. सुपर असा टॅकल केला, दोन्ही पाय पकडले आणि चढाईवर बाद केलं. दरम्यान चढाई करण्यासाठी वाघजाई कोलकेवाडी संघाचा चढाई या ठिकाणी पाहूया. लयबद्ध अशी त्यांची पाय बोनस मारण्याचा प्रयत्न केला. बोनस मारता मारता एक खेळाडूला देखील बाद केला आणि बोनस पण मिळाला. असे 2 पॉईंट मिळतात एकाच चढाई ते
आता 50 क्रॉस होणार आहे.
पाळंदे या चढाईवीराला. दरम्यान चढाई करण्यासाठी जयबाजी भाटीमिऱ्या संघाचा चढाई अतिशय सुरेख अशी चढाई त्यांची, दोन्ही कोपरे हाती चाललेली पण चढाई मध्यभागी आणि मध्यभागी चढाई करून आपल्या संघाकडे परतले. वाघजाई कोलकेवाडी संघाचा 3 नंबरचा दृष्टी प्रदान केलेला चढाईवीर. आता मात्र 5 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते जयबाजी भाटीमिऱ्या संघाचे 2 2 4 2 आणि 1 असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. खोलवर चढाई अतिशय सुरेख अशी पकड या ठिकाणी पाहायला मिळते ती जयबा जैन भाटीमिऱ्या संघाकडून आणि बाद होतोय तो वाघजाई कोलकेवाडी संघाचा 3 नंबरचा खेळाडू. दरम्यान चढाई करण्यासाठी जयबा जैन भाटीमिऱ्या संघाचा 3 नंबरचा चढाईवीर चेतन पाहूया चढाई करतोय. निदान रेषेवर चढाई चालू आहे. खोलवर चढाई पाहूया. आक्रमक पवित्र घेत कोपऱ्याक्षर पाय टिपण्याचा प्रयत्न केला होता आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. आता मात्र पुन्हा एकदा यशस्वी असा चढाईवीर पाळंदे चढाई करतोय. 6 खेळाडू मैदानामध्ये ते जयबाजी भाटीमिऱ्या संघाचे खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया. बऱ्याचशा चढाईमध्ये ते गुण घेतात आणि परंतु आताची चढाई चालू आहे आणि मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत.
थर्ड रेड या ठिकाणी आणि चढाई करण्यासाठी आला तो आर्यन कांबळे. डोर डायरेर आहे. 6 खेळाडू मैदानामध्ये ते वाघजाई कोलकेवाडी संघाचे 2-2च्या अशा 3 सगळ्या क्षेत्ररक्षण या ठिकाणी. पाहूया खोलवर चढाई, गडी टिपण्याचा प्रयत्न करावाच लागेल त्यांना, नाही तर स्वतःहून बाहेर जाणार. आणि खोलवर चढाई होती आणि सुरेख अशी पकड या ठिकाणी केली ती वाघजाई कोलकेवाडी संघाच्या 7 नंबरच्या कोपरा रक्षकाने बाद केलंय ते आर्यन कांबळे आला. आता मात्र चढाई करण्यासाठी आलाय तो अजिंक्य पवार, 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला. 5 खेळाडू मैदानामध्ये आहेत. चढाई करतो, सावध घेऊन चाललेली चढाई, कोणत्याही गडी टिपण्याचा प्रयत्न दिसत नाही आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत देत. अशा ठिकाणी मध्यंतरासाठी या ठिकाणी सामना थांबतोय.
25-4.
पाहूया गुणफलक कसा आहे. जय जैन भाटीमिऱ्या संघ, परंतु मध्यंतरानंतर पुनरावृत्ती करू शकतात जय जैन भाटीमिऱ्या संघ. पाहूया या ठिकाणी पहिली चढाई करतोय तो 3 नंबरचा यशवंत केलेला वाघजाई कोलकेवाडी संघाचा चढाई होईल. आता मात्र 5 खेळाडू मैदान या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई आहे. दोन्ही कोपरे हालचाल चाललेले मध्यभागी पुन्हा एकदा चढाई चालू ठेवले, परंतु गडी टिपण्याचा त्यांचा कोणताही प्रयत्न दिसत नाही आहे. तर त्या चढाई चालू आहे. मध्य रेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आता मात्र चढाई करण्यात आलाय तो जय जैन भाटीमिऱ्या संघाचा सूरज कांबळे, 8 नंबर जर्सी प्रदान केलेला. 7 खेळाडू मैदानामध्ये आहेत. हा देखील एक नावाजलेला असा खेळाडू आहे, महाराष्ट्रामध्ये त्याने खेळ केला आपला. दरम्यान या ठिकाणी मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न केला आहे. मध्यरेषेवर अद्याप चढाई चालू आहे आणि चढाई संपवून आपल्या संघाकडे परततोय. दरम्यान चढाई करतोय तो वाघजाई कोलकेवाडी संघ आणि या ठिकाणी पाहूया अयशस्वी अशी पकड आपण पाहायला मिळते ती जय जैन भाटीमिऱ्या संघाच्या कोपरा रक्षकाकडून आणि बाद होतो तो जय जैन भाटीमिऱ्या संघाचा खेळाडू. जय जैन भाटीमिऱ्या संघाचा 1 नंबर जर्सी प्रदान केलेल्या चढाई. 7 खेळाडू मैदानामध्ये ते वाघजाई कोलकेवाडी संघाचे आणि पाहूया अजिंक्य पवाराची अयशस्वी अशी पकड म्हणता येईल. हाताने हाताला पकडण्याचा प्रयत्न केला होता आणि बाद झाला तो अजिंक्य पवार. या ठिकाणी टाइम ऑफ घेतलाय जय जैन भाटीमिऱ्या संघाने.
दरम्यान चढाई करण्यासाठी जय आबा जैन भाटीमिऱ्या संघाचा 16 नंबर चढाई वाघजाई संघाच्या क्षेत्ररक्षण चढाई संपून आपल्या संघाकडे परतलेत. आता मात्र चढाई करण्यासाठी आलाय तो 7 नंबरचा चढाईवीर वाघजाई संघाचा एक यशस्वी चढाई, बाहेर खोलवर चढाई आहे. ठिकाणी पाहू शकता अतिशय सुरेख अशी पकड केले. त्या पकडीतून निसटण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, परंतु तितकी यशस्वी अशी पकड म्हणता येईल ती जय आबा जैन भाटीमिऱ्या संघाच्या खेळाडूंकडे पाहायला मिळाली आणि बाद होतोय तो वाघजाई कोलकेवाडी संघाचा 7 नंबरचा चढाईवीर. दरम्यान चढाई करणे पुन्हा एकदा 16 नंबर चढाईवीर. 6 खेळाडू मैदानामध्ये आता आहेत. पाहूया 2 2 4 3 साखळ्या आहेत. याच्यात चढाई झाली, पाहूया या ठिकाणी पकड करण्याचा प्रयत्न केला होता आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. पुन्हा एकदा टाइम ऑफ घेतलाय तो या ठिकाणी जय आबा जैन भाटीमिऱ्या संघाने. खेळाडूंमध्ये बदल करतायत या ठिकाणी. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं शिल्लक आहेत आणि काहीसा पिछाडी होती पडलाय तो जय आबा जैन भाटीमिऱ्या संघ. जर जिंकायचं असेल तर त्यांना या चांगला असा साजेसा खेळ आणि या ठिकाणी सांगत असताना ते सुरेख असा मोहरा टिपलाय तो 10 नंबरचा कोपरा रक्षक आणि बाद होतो ते जय आबा जैन संघाचा खेळाडू. दरम्यान चढाई करण्यासाठी एक छोटे गाणे खेळाडू आहेत वाघजाई कोलकेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षण या ठिकाणी पहा खोलवर अशी सुरेख अशी चढाई त्यांची, दोन्ही कोपरे हलचढी होत चालली चढाई, चढाई चालू आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. वाघजाई कोलकेवाडी संघाचा चढाई या ठिकाणी खोलवर आक्रमक पवित्र घेत चढाईला सुरुवात केली आणि कोपराक्षकाला सुरेख असा मारला आणि बाद होतोय तो जय आबा जैन संघाचा खेळाडू. आता मात्र थर्ड रेड आहे ती जय आबा जैन भाटीमिऱ्या संघाची आणि चढाई करण्यासाठी आलाय तो जय आबा जैन संघाचा आणि सुरेख असा कोपराक्षर मारण्याचा प्रयत्न केलाय आणि बाद देखील केलाय. डायरेक्ट होती
7-29.
आणि या ठिकाणी सामना संपतोय. अशा तऱ्हेने मला वाटतं वाघजाई कोलकेवाडी संघ हा संघ विजय होतोय.
जय हिंद जय आबा 7 आणि वाघजाई कोळकेवाडी 29.